भारतीय महिला क्रिकेट संघाच्या तिरंगी मालिकेचे वेळापत्रक I C सीने जाहीर केलंय. भारत, श्रीलंका, दक्षिण आफ्रिका महिला संघ या मालिकेत खेळणार आहे. सत्तावीस एप्रिलपासून भारत विरुद्ध श्रीलंका सामन्याने या तिरंगी लढतीला सुरुवात होईल, तर अंतिम सामना अकरा मे रोजी खेळला जाणार आहे. भारतीय कुस्तीपटू विनेश फोगटने गुरुवारी सोशल मीडियावर पोस्ट करून ती आई होणार असल्याची गुड न्यूज शेअर केली. विनेश आणि सोमवीर यांनी पोस्टमध्ये एका नवीन अध्यायासह आमची प्रेमकथा पुढे जात असल्याचं लिहिले. भारतीय स्टार फुटबॉलपटू सुनील छेत्रीने निवृत्तीतून परतण्याचा निर्णय घेतलाय. भारतासाठी सर्वाधिक गोल करणाऱ्या या खेळाडूने गेल्या वर्षी जूनमध्ये निवृत्तीची घोषणा केली होती, पण तब्बल आठ महिन्यानंतर तो भारताच्या फुटबॉल संघात पुनरागमन करणार आहे. पाकिस्तान क्रिकेटपटू saud shakeel एका कृतीमुळे चांगलाच ट्रोल होतोय. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये saud shakeel फलंदाजीला जायचं असताना सुद्धा झोपला, त्यामुळे त्याला टाइम आउट देण्यात आला, ज्याचा संघाला मोठा फटका बसला. त्याच्या झोपण्यामुळे तो आणि पाकिस्तानी क्रिकेट ट्रोल होतोय. महिलांच्या मुंबई इंडियन्सने उत्कृष्ट पुनरागमन करत युपी वॉरियर्सचा सहा विकेट्सने पराभव केलाय. मुंबई इंडियन्सचा संघ वुमन्स प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या गुणतालिकेत दुसऱ्या स्थानी पोहोचलाय. मुंबईने एकशे त्रेपन्न धावा करत शानदार विजय मिळवलाय. डेव्हिड मिलरने दक्षिण आफ्रिकेच्या पराभवाचं खापर I C सीवर फोडलंय. डेव्हिड मिलरनं I C सीच्या वेळापत्रकावर आणि पाकिस्तानातून दुबईत आणि तिथून पुन्हा पाकिस्तानात अशा प्रवासावर पराभवानंतर वक्तव्य केलंय. Akola त राज्यस्तरीय Akola ॲग्रो प्रीमियर लीगचं आयोजन केलं. या स्पर्धेचं उद्घाटन मराठी हास्य कलाकार भारत गणेशपुरे यांच्या हस्ते करण्यात आलं. चार दिवस सुरू असणाऱ्या या डे नाईट क्रिकेट स्पर्धेसाठी कृषी कंपन्यांच्या राज्यभरातून बत्तीस संघ सहभागी झाले.